काय बोलू आता?
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, तर आज बघा शेतामध्ये तुम्हाला व्हिडिओ काढू थोडासा घेतलाय आता व्हिडिओ, माईक येते का नाही बघू, त्याच्यामुळे माईक लावले. तर बघूया आता माईक येते का व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून दाखवणार आहे शेतामध्ये. नमस्कार मंडळी, तर बघा आलोय शेतामध्ये, आपलं भिजवायचं, तिकडे रेन पाईप लावलाय आणि बदलायचं आहे पण. आणि कसं आहे पेरलंय पण जरा पाऊस नाही त्याच्यामुळे उगवना झालंय. मग आता निघालोय रेन पाईप बदलायला तिकडं. आणि लाईट तर इतकी सळायला लागली बघा की सांगतात सोय नाही, विशेष नाही तसलं. कसं आहे पाऊस जर असला तरी चार थेंब आले तरी बी लाईट जाते आणि पाऊस नसला तरी बी लाईट जाते. मग भिजवायचे कसं, असू द्या कसं काय ना पण भिजवावं लागेल. बघा इकडं शाळकरी मुलं इकडे बसलीत रानात येऊन आज मस्त. आणि इकडे ए राजबाबर कुठे? हा ती काय चारलं बघा, डायरेक्ट घासामध्ये काय चारायला उभ्या ती बी. दूध किती निघन मग? बर 10 लिटर. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मंडळी बघू शकता आता आपण आलो इकडे पाईप बघण्यासाठी, म्हणजेच लावलेला पाईप म्हणजे झाले का नाही, कारण ते आपल्या रानामध्ये आपल्या शेतामध्ये पाईप आतरायचा त्याच्यामुळे आलो होतो. तरी आमची मोठी चुलतीत तर ह्यांच्या शेतामध्ये तर सध्या चालू आहे पाईप. तर आता बघूया कितपर्यंत आलं आपल्या शेतामध्ये पाणी आणि कितपर्यंत म्हणजे आपल्याला लावावं लागेल. तर ह्याच्याविषयी आपलं थोडंसं आता विचार करावा लागेल, कारण मध्ये एक 10-15 काकड्या म्हणजे 2 तास ट्रॅक्टरचे एवढंच राहिले आणि मग त्यासाठी व्यवस्थित असं नियोजन लावूनच पाईप टाकावं लागेल, कारण नंतर पुन्हा हातभर इतभर राहिलं तर नंतर टाकता येत नाही. तर त्यासाठी आता नियोजन चालू आहे. तर मग आता भरमदामध्ये चालू नियोजन टाकायचं. तर बघू शकताय तुम्हाला मी दाखवतो इथून, आता बघू शकता हे आता. तर ह्या भरमदात टाकलं तर आपल्याला इकडून पण भिजलेलं रान आहे आणि पाठीमागून पण भिजलेलं रान आहे. तर बघू शकता आता हे बघू शकताय तिथून पाणी इथपर्यंत आलेलं आहे अलकड, आपण उभा आहे तिथवर, आणि इथून बी इथपर्यंत म्हणजे आपल्या शेतामध्ये आलेले. तर भरमदामध्ये टाकायचं म्हणजेच आपल्याला सांगायला लागलेत बघा, इथं जर टाकलं तर इकडून 5-7 काकऱ्या आणि इकडून 5-7 काकऱ्या आपलं रान क्लिअर होऊन जाणार. तर असं नियोजन चाललंय आमचं. तर वारं भरपूर सुटलंय मित्रांनो. तर तुमच्याकडे वार आहे का आणि पाऊस पण आहे का सांगा. तर आमचं तर बघा सोयाबीन पेरलेलं भिजवायला चालू आहे आणि कुठं उगवलं नाही तिथं पण हुंडक्या वाढायला चालू आहे बरं का. तर असं नियोजन चालू आहे आमचं भिजवण्याचं. आणि स्प्रिंकलर पण आहे बरं का, म्हणजे स्प्रिंकलर ज्याला म्हणतो तुषार सिंचन ते पण आहे, परंतु थोडंसं ह्याच्यामुळं अतिरिक्त येत नाही, थोडे थोडे वाटणे त्याच्यामुळं. आणि हे बघू शकता दुसरीकडे थोडंसं म्हणलं आता हिंडून येतो. तर हे बघू शकता कांद्यासाठी हे असं नागमोडी पाईप टाकलेला आहे, म्हणजे रेन पाईपच आहे परंतु नागमोडी पाईप टाकलेला आहे मित्रांनो. तर ह्या पण पाईपानं कांदे व्यवस्थित असे उगवतात. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच की कांद्याला तर रेन पाईपानंच भिजविलं पाहिजे, जेणेकरून कांदा असतोय वरच्या वरी, तर कांदा एकदम असं व्यवस्थितपणे उगवून निघेल. तर त्यासाठी आपल्याला रेन पाईपाचंच आवश्यकता असते, कारण स्प्रिंकलरनं काय होतं की थापटून बसते आणि कांदा तर वरच्यावर असतो. तर फक्त एक इंचाच्या अंदाजावर खाली जमिनीमध्ये सोडला जातो कांदा. तर त्यासाठी रेन पाईपाचा वापर अवश्य केला पाहिजे, जेणेकरून आपलं व्यवस्थित असं कांद्याचं जे उगवण क्षमता आहे ती व्यवस्थित होईल. तर त्याचसाठी मित्रांनो अशा तुम्ही रेन पाईपाचा वापर करा. तर चला आपण दुसरीकडे थोडंसं काम आहे आपल्याला, तर निघालो कामाला. म्हणजेच सोयाबीनच्या ठिकाणी आपल्याला आता नंतर भिजवायचे, पुढल्या वेळेस पाईप टाकायचा आहे त्या ठिकाणी. तर चला मित्रांनो, आता बघू शकता हे मोग आणि हे घेऊन आपलं निघालो ओढून. तर ओढून झालेलं आहे आपलं आणि आता निघालो कोठ्याकडे. तर दुसरीकडे पाईप आपल्याला आथरायचा अजून. तरी बघू शकता आपलं शेत हे असं हिरवगार झालेलं आहे. आणि मित्रांनो आपण चाललोय आपलं वाढण्यासाठी, आपल्या जे होंडक्या म्हणतो आम्ही त्याला. तर बघू शकता हे आपलं आता आलो विहिरीवरती. तर विहिरी दाखवू म्हणलं तुम्हाला, तर बघू शकता विहीर तर भरपूर भरलेली होती मित्रांनो 8 दिवसाखाली. आणि 8 दिवसाखाली भरलेली असून सुद्धा आता सध्याला बघू शकता किती खोल पाणी गेलेले, म्हणजेच पाऊस काळ खूप कमी आहे. त्यासाठी हे पाणी उपशिलं तर डबल पाणी काही येईना झाले. तर बघू शकताय असे म्हणजे नदीला पण पाणी नाही, परंतु थोडंफार प्रमाणामध्ये पाणी वाढलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी येत आहे, परंतु पाणी जास्त प्रमाणामध्ये येत नाही, कारण पावसाळा म्हणजे जमिनीत ओलावा जास्त असेल तर पाणी खूप येतं आहे. परंतु औंधा पाऊस नाही, वाड्याला पाणी नाही, नदीला पाणी नाही, तर त्याच्यामुळं पाऊस तर काही यायचा नाव घेईना झालं. तर मित्रांनो बघू शकता हे आपलं रिटर्न पाणी सोडलं, म्हणजेच आपल्याला पाईप बदलण्यासाठी पाणी मोटर बंद करून पाईपलाईनमधलं पाणी काढून घेणे आणि नंतर पाईपातलं पाणी काढून घेणे, नंतर दुसरीकडे टाकणे. बघू शकता हे आभाळ कसं आलंय, परंतु पाऊस काही यायचं नाव घेणं झालंय. तर बघू शकता मित्रांनो हे रिटर्न पाणी सोडलेलं आहे आपलं. विहिरीमध्ये सिंगल फेज आणि थ्री फेज अशा दोन्ही पण मोटर आहेत मित्रांनो, आणि बोरचं पण पाणी मध्ये सोडता येतं बरं, परंतु अजून सोडलेलं नाही पाणी. तर बघू शकताय निवांत असं वातावरण झालेलं आहे, परंतु पाऊस काही येणार भरपूर पडले मित्रांनो. शकता पाझर ही आपल्या विहिरी. तर मित्रांनो आता लय दिवस काही यायचं नाही अजून विहिरी, कारण जमिनीमध्ये ओलावा नाही तेवढा. तर निघालो आता आपण दुसऱ्या कामाला पुढल्या. तर बघू शकता हे शेजारी कसं एकदम असं मस्त उगवलं, पण थोडं मागून पेरलेलं आहे. आणि हे बघू शकता आपण इकडं आणून पाईप हाताळलाय मित्रांनो. हे गुंडाळण्यासाठी काय जुगाड नाही आपण केलेलं, ते पण जुगाड आपण करणार आहे थोड्या दिवसात, तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकणार बरं का. कारण हे गुंडाळण्यासाठी इतका त्रास होतो का की अर्धा तास एक पेन हातानं हात दुखायला म्हणजे दुखत येतं, आणि पुन्हा डोक्यावर घेऊन जायचं त्रास अजून वेगळाच. तर डोक्यावर घेऊन जाण्यासाठी जुगाड काय गरज नाही, मध्ये घालायचं आणि डोक्यावर घालायचं. तर बघू लिंबा तर उगव तर त्याच्यामुळं आपल्याला इथं आता वडून म्हणजे हुंडक्या आपल्याला रेन पाईपाची गरज मित्रांनो. पाऊस पण नाही असं पण लागत होतं, परंतु असतं का वेगळी गोष्ट होती, पण उगवलं नाही मित्रांनो. ते आता हे हुंडो वडावं लागायला लागले. आणि हे बघू शकता आपलं रेन इकडं आले, करून दाखव.
हा.
जवळजवळ ते आहे आपल्या तो तिथून.
वळली या. हा.
तर बघू शकता मित्रांनो, 400 फुटावरच आपले तुषार दिसते तुम्हाला. तर ते आणि बघू शकता शेतकरी आले येडा करणे आबाळ तर इतकं म्हणता का विषय असला, पण काय पाऊस येणार नुसतं वार वार कावदन कावदन, काही पत्ता नाही. तर इकडं आतरीला आपण चालू करायचे आपल्याला आणि झाड नुसते पांढरे ढोल झाले जणू का. पावसाळा असून उन्हाळ्यासारखं वातावरण व्हायला लागले. आता दुष्काळ जाहीर करायला पाहिजे सरकारनं. सरकार काय तेवढं दखल देत नाही. बघू शकता हे बोळ असे कसे झिगझॅग असते त्याला. ते बोळ तुम्हाला बघा, हे असे झिगझॅग मध्ये बोळ. तर ह्या पद्धतीने इकडून तिकडं, तिकडून इकडं असं असते. म्हणजे शेत आपलं राहिलं नाही पाहिजे. म्हणजे एकतर बारीक धार असते त्याच्यात, परंतु शेत पण राहिलं नाही पाहिजे असं असतं. तर त्याच्यामुळे झिगझॅग मध्ये आणि लेझर पाहिलेले असते मित्रांनो मोटरला. हे पाईप आमचं पाचच्या मोटरला पण चालतोय हे. तर काही फाटत नाही, काही नाही मित्रांनो. फक्त लेझरनं मस्तपैकी असं बोल. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला आपला ते पण सांगा कमेंट करून. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पर्यंत रामकृष्ण हरी, जय जय.